निवडणुकीच्या प्रचारांच्या तोफा शांत होताच kalyan डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक बारा परिसरात विविध ठिकाणी पाणी पुरवठा प्रशासनाचा कोळसाणपणा दिसून आला. स्थानिक समाजसेवक अवधूत राणे यांनी याबाबत महानगरपालिकेला जाब विचारून समस्या उघडकीस आणल्या. मागील एका महिन्यांपासून प्रभाग क्रमांक बारा मधील वैदेही अपार्टमेंट, इंग्लिश स्कूल परिसर, लक्ष्मी विभाग, भवानी परिसर, आनंदवाडी जवळील अनेक नागरिक या त्रासाला सामोरे जात आहेत.
दहा पंधरा मिनिटं फक्त येतं. फुल प्रेशरमध्ये पाणी असलं तरच आम्हाला लोकांना पाणी मिळतं, नाहीतर पाणी मिळत नाही. ही समस्या ताबडतोब सोडवण्यात यावी, नाहीतर मतदानावर बहिष्कार तर टाकलेलाच आहे मी. कारण हे सगळे जे आहेत हे पाच पाच कोटी देणारे, एक एक कोटी घेणारे, दोन दोन कोटी देणारे, आपले खिसे भरणारे आहेत. तर मग आम्हाला फक्त स्वच्छ कारभार पाहिजे, स्वच्छ सरकार पाहिजे, स्वच्छ पाणी आलं पाहिजे, व्यवस्थित पाणी आलं पाहिजे. नाही आलं तर हंडा मोर्चा घेऊन आम्ही तुमच्याकडे येणार आहे.
एक महिना झाले आम्हाला बिलकुल पाण्याला प्रेशर नाही, पाणी टाइम नाही. पाचचं पाणी कधी पाच तीसला येते, सात सातचं चाळ्याचा टायमिंग आहे, ते साडेसात साडेसहा पावणे सहाला चाललं जाते. पाण्याला प्रेशर नसल्यामुळे पाणी येत नाही. सुरुवातीला जेव्हा काम केलं तेव्हा आम्हाला खूप पाणी होतं, का आम्हाला दोन एक दीड महिन्यात यात काही बघायचं काम पडलं नाही. पण एक महिन्यानंतर या लोकांनी काय कामगिरी केली, काय केलं त्याच्यामध्ये आम्हाला काही माहित नाही. आमचं पाणी सगळं गोल झालं ना, आमच्या सगळ्या चाळींमध्ये पाणी नाही, आमच्या बिल्डिंगमध्ये पाणी नाही, मोटरी लावून पाणी येत नाही. बघायला या म्हणतात तर पाच वाजता येऊ शकत नाही, पाच वाजता कोणी सकाळी फोन उचलत नाही, नंबर देऊन ठेवले पण त्याला हे करून ठेवलं, ब्लॉक म्हणून टाकून ठेवले, फोन केले फोन उचलत नाही.
उचलत नाही,
पाणी अवेलेबल नसेल तर आम्ही जगणार कसे?
आणि किती त्यांच्या पाठी लागलं
आणि कितीतरी पाठी लागलं, कितीतरी लेटर, शंभर एक लेटर दिलेत, आमचे ते लेटर शंभर एक गेले असतील, हजारोनी पण बोलले तरी चालेल.
काही कंप्लेंट केल्या आहे.
नेहमीच आमचं
सुबह का पानी साढ़े पाँच बजे का बिल्कुल भी आ नहीं रहा है. आधा बाल्टी एक बाल्टी पानी, उससे कुछ होने वाला नहीं है. पानी प्रेशर में रहे या कुछ तो करके दो इधर, या तो पाइप चेंज करो, कुछ भी करो, नया पाइप डालो, मगर पानी इधर मांगना है.
स्थानिक समाजसेवक अवधूत राणे यांनी या अडचणी माध्यमांपुढे आणत महानगरपालिकेला येणाऱ्या महानगरपालिकेच्या मतदानावर बहिष्कार टाकू असे बजावले आहे.
विषय तोच आहे का आता आपण पाठीमागे एरियामध्ये पण घेतलं तिकडे विभागात, तिथे पण पाण्याचा सेम प्रॉब्लेम. आता आपण इथे आनंदवाडी लक्ष्मीबागच्या मधल्यामध्ये भवानी चाळ या भागामध्ये इथे पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पूर्ण चाळीतले लोक समोर उभे आहेत. विषय तोच आहे का पाण्याचा प्रॉब्लेम एवढा आहे की पाच मिनिटं दहा मिनिटाच्या वरती पाणी येतच नाही.
येत नाही आणि थोडा वेळ येतात, पाच मिनिटं थांबतात, लगेच पाणी बंद होऊन जातात. परत अकराला आलं का अर्धा तास राहते.
आता आपण आनंदवाडी विभागात आहे, मस्जिदच्या पाठीमागचा परिसर. पाण्याचा टायमिंग किती असतोय तुमचा?
साडेनऊचा आहे.
साडेनऊचा.
साडेनऊ
साडेनऊला पण येते, दहाला येतं पाणी.
दहाला येतं, मग लगेच जातं पंधरा वीस मिनिटात, थांबतच नाही पाणी.
नाही, मग कधी आम्ही कंप्लेंट करायला गेलो, फोन करायला का बा पाणी गेलं आम्हाला, मग पाच मिनिटांनी लगेच सोडतात.
हा. पाणी सोडतात. हा, म्हणजे ते राजकारण
हा.
लवकर जातं दादा पाणी, अकरा वाजता लगेच जातं.
आणि लगेच जातात अकरा वाजता.
काय ना पाणी भेटत, काय नाही
विषय सेम आहे. आता आपण अजून दोन
हा, ज्यांच्या घरामध्ये मोटरी आहे त्यांना थोडं मिळतं, बाकीच्यांना मिळत नाही. हा. त्यांना भेटत, मोटरी नाही त्यांना पाणी भेटतच नाही.
विषय सेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आपल्या पूर्ण विभागामध्ये सगळीकडे पसरलेलाच आहे. आज आपण आत्ता थोड्या वेळ पूर्वी दोन विभागात जाऊन भेट देऊन आलो, तिथे पण सेम प्रॉब्लेम. आता आपण अंगणवाडीमध्ये इथं मस्जिदच्या पाठीमागच्या परिसरात आहे, इथे पण सेम प्रॉब्लेम. आपल्या तुमच्या माध्यमाने आपल्याला या सर्व नागरिकांच्या बाजूने आपल्याला एवढंच सांगणं आहे की आज तेरा तारीख आहे, उद्या चौदा तारीख आहे. उद्यापासून जर आमचा पाण्याचा प्रॉब्लेम सोडवण्यात आला नाही तर येणाऱ्या पंधरा तारखेच्या इलेक्शनमध्ये आम्ही सर्व बहिष्कार टाकू. कारण हे मतदान करून काय फायदा नाही, जर आमच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येत नसतील तर काहीच फायदा नाही. कारण आज एवढे लोक येतात, ते प्रचार करून जातात ते, पण इथल्या समस्या कोण विचारत नाही कोणाला.
गटारी सुद्धा आमच्या
समस्या विचारत नाही, गटारीवर लक्ष नाही, काही नाही.
गटारीवर लक्ष नाही, पाण्यावर लक्ष नाही.
पण आता आम्हाला पाण्याची मेन समस्या आहे की आम्हाला पाणी तर पाहिजेच. रोज संध्याकाळी सगळ्यांना बियर बिर्याणी भेटते, पण पियायला पाणी घरात भेटत नाही.
आम्हाला पण काय भेटत.
हा महत्वाचा प्रश्न आहे. हा, त्याच्यामुळे या सगळ्या नागरिकांच्या बाजूने तुमच्या महानगरपालिकेला मी एवढंच सांगेल की येणाऱ्या उद्यापासून चौदा तारखेपासून पाणी जर प्रॉपर आलं नाही तर पंधरा तारखेच्या इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकू. परत सगळे मिळून सर्व पूर्ण प्रभाग सगळ्यांना घेऊन आयुक्तालयांना वेठीस धरू. जय हिंद, जय Maharashtra.
किमान आता तरी या समस्यांवरती कारवाई होऊन पाणीपुरवठा सुरळीत होईल का नाही हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. सूरज मिलिमनी, janshakti, kalyan.